माझ्या प्रिय बाळा, आज मी तुला भेटायसाठी आलो आहे. विनाकारण चिंता करण्यात वेळ घालवू नको. माझे हे बोल तुझ्या आयुष्यात कल्याण करतील. जर तू हा शेवटपर्यंत संदेश ऐकत असशील तर तुझ्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार तू आकर्षित करशील. जेव्हा तुला वाटते की तू हरला आहेस, तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभा राहून तुला जिंकवतो, तुला विजयी करतो. बाळा, घाबरू नकोस, तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. हे आध्यात्मिक बोल ऐकत असताना तुझ्या मनात ती पवित्र ऊर्जा निर्माण होईल जी मी तुझ्यासाठी निर्माण करू इच्छितो. बाळा, तू कधीही एकटा नाहीस, तर माझा आशीर्वाद तुझ्या सदैव सोबत आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुम्ही ज्या काही चिंता करत आहात ते सर्व काही लवकरच संपणार आहे. माझे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुम्ही सुखद अनुभव घ्यायला तयार व्हा, कारण ते सर्व काही घडेल जे तुम्ही इच्छित आहात. तुमच्या इच्छा आणि स्वप्नपूर्तीचे दिवस जवळच आहेत. या सुंदर दिवसांमध्ये तुम्ही तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामींकडून प्राप्त करणार आहात. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे हे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Samarth Sandesh आपले सहर्ष स्वागत करते. आपण आध्यात्मिक स्वामींचा संदेश ऐकत आहात तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. जर तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकत काही मिनिटे घालवलीत तर तुमच्यात ती ऊर्जा, ती प्रतिभा स्वामी निर्माण करतील. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐकण्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, तू कधीही एकटा नाहीस, तर मी तुला माझ्या ऊर्जेने परिपूर्ण करतो, तुझ्यासाठी आशीर्वाद देतो आणि तुझे संघर्ष संपवतो. आज तुला काहीतरी असे वाटत असेल की काही दूर आहे जे मला मिळाले नाही, पण काही काळातच ते तुझ्या जवळ असेल. बाळा, तू त्याने आनंदी असशील. तुम्ही आता अपेक्षित आनंदाने परिपूर्ण केल्या जाणार आहात. तुमच्यासाठी तुमचा देव आज इथे उपस्थित आहे.
तुम्ही माझी उपस्थिती प्रत्येक क्षणाला तुमच्या आयुष्यात अनुभवू शकता. मला माहीत आहे काही काळ तुम्ही संघर्षात खूप काही ताण तणावात घातला आहे, पण आता त्यानंतर मात्र तुमच्यासाठी दरवाजे उघडल्या जातील. तुम्ही जे काही प्राप्त करू इच्छिता त्यासाठी मी तुमच्याकरता ते दरवाजे उघडतो. तुम्ही आशीर्वादित बाळ आहात. चिंता, क्लेश आणि खूप काही संताप तुमच्या जवळून, तुमच्यामधून निघून जात आहे. तुमच्यासाठी प्रत्येक मार्ग मोकळा केला जात आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणा. माझी उपस्थिती तुम्ही प्रत्येक क्षणाला अनुभव करू शकता. तुमचा जितका विश्वास माझ्यावर बसेल तितकेच तुमचे प्रत्येक कार्य मार्गीही लागेल. माझ्या बाळा, मला माहीत आहे की तुम्ही कठीण काळातून आता अशा परिस्थितीत प्रवेश करू इच्छिता जिथे तुम्हाला आनंद, सुकून आणि खूप काही अशा गोष्टी प्राप्त होतील ज्या शांतीने भरलेल्या असतील. होय बाळा, शांती तुला मिळणार आहे. जी शांतता तुमच्या मनाला भावेल, तुम्हाला आनंद देईल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत सुखी असाल. तुझे केलेले परिश्रम कुठेही व्यर्थ होणार नाहीत. तू जे काही परिश्रम करत आहेस त्यात तुला यशस्वी करणारे माझे आशीर्वाद, माझे चमत्कार जे दैवी स्वरूपात तुला प्राप्त होणार आहेत, त्यानंतर तुला आता चिंता करण्याची आवश्यकता उरणार नाही. बाळा, मी तुम्हाला तुमच्या कठीण काळातून मुक्त करतो आणि तुमच्यासाठी आनंद, चमत्कार, विपुलता आणि भरभराटीने तुमचे आयुष्य भरून देतो. तुम्ही आनंदाच्या हंगामात प्रवेश करण्यासाठी सज्ज आहात तर तुमच्यासाठी पुढील क्षणाला देखील चमत्कार घडेल. स्वामी माऊलींचे हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. ते आशीर्वाद स्वीकार करा. मनाने आणि खूप काही चिंतनाने स्वामींचे चिंतन करा. चिंता करू नका, कारण देव सर्व पाहत आहे. तुमच्या चांगल्या कर्माचे फळ तुम्हालाच मिळणार आहे. त्यावर कुणीही अधिकार दाखवू शकणार नाही आणि जे तुमच्यापर्यंत देव पाठवत आहे ते कोणीही हेरावून घेऊ शकत नाही, कारण ते फक्त तुमच्यासाठीच आहे.
तुम्ही या आठवड्यात ते सर्व काही देवाला मागावे, कारण ते सर्व काही तुमच्या उणीवा दूर करणारे असेल. जर तुम्ही आर्थिक समस्येतून जात आहात, तुम्ही काही कर्जाची समस्या घेऊन देवापुढे बसला आहात, प्रार्थना केली आहे, तर आता तुमचे नशीब उघडण्याची वेळ देव आणत आहे. हा संदेश त्यांच्याचपर्यंत पोहोचेल जे देवाची प्रार्थना मनापासून करत आहे, देवाला आठवणीने विनंती करत आहेत की मला माझ्या कर्जातून मोकळे करा, माझ्या आर्थिक समस्या खूप काही मला जड जात आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मला दाखवा स्वामी. आणि तेच या संदेशाचा स्वीकार करतील, कारण देवाने त्यांची प्रार्थना ऐकली आहे. या संदेशातून देव त्यांना काही संकेत देऊ इच्छितात, ते पुढील प्रमाणे असतील. देव म्हणतात, बाळा, काळजीत असशील तर काळजी सोड, चिंता करत असशील तर चिंता सोड, कारण तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या सर्व काही कार्यांना मार्गी लावणार आहे. आता उरले आर्थिक प्रश्न, तर तू जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुला काही दिवसातच मोठे यश मिळणार आहे. तुमची धन संपत्ती वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रत्येक कर्म आता मी पुढे ढकलणार आहे आणि त्यामुळे ते तुमच्या आयुष्यातील सुखद अनुभवांसह तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमची आर्थिक अडचण दूर केल्या जाईल. तुम्ही जर खूप काही कर्जात आहात तर त्या कर्जातून तुम्हाला मुक्ततेचे मार्गही दाखवले जातील. तुम्ही फक्त न अहंकार करता ते सर्व काही स्वीकार करा, कारण जिथे अहंकार येतो तिथे मी थांबत नाही. बाळा, अहंकार विरहित जीवन जगा. तुम्हाला जितकेही मिळत आहे ते सर्व काही परमेश्वरी कृपेने मिळत आहे, त्याचा आनंदाने स्वीकार करा. ते विपुलतेत परिवर्तन केल्या जाईल, तुमचे ऐश्वर वाढू लागेल. पण अभिमान करू नका. कुणाला एखाद्या अशा व्यक्तीला मदत करा जो तुमच्याकडे त्या मदतीसाठी आला आहे. तुमच्याकडे एवढे दिल्या जात आहे, त्यातील काही भाग तुम्ही अशा व्यक्तींवर काही खर्चही केला तरी तुम्हाला कधीही कमी पडणार नाही. त्यामुळे चांगल्या कर्मांना निरंतर आयुष्यात जोडून ठेवा. भुकेल्याला अन्न द्या, त्यातून परमेश्वराची कृपा निरंतर तुमच्यावर होत राहते. चांगल्या कर्मांना कधीही विसर पडू देऊ नका. चांगले कर्म करत राहा. मी तुमच्या चांगल्या कर्मांसोबत तुमच्यासोबत सतत जुळलेला आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. हम गया नहीं जिंदा है या माझ्या वाक्याची, या माझ्या वचनाची तुला लवकरच प्रचिती येईल. शुभ वेळ येत आहे. उद्याचा गुरुवार तुझ्यासाठी अत्यंत शुभ आहे, त्यासाठी तुला सज्ज करण्यात येत आहे.
कायम आनंदी रहा, कारण मी सदैव तुझ्या सोबत आहे. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.